पालिका निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. उमेदवारी अर्ज भरले गेले. भाजपाच्या वतीने आपले उमेदवार जाहीर करताच एकच खळबळ उडाली, कारण युवा नेते विवेक कोल्हे यांनी मोठ्या चतुराईने सर्व उमेदवार निवडले होते. नगराध्यक्ष पदासाठी पराग संधान यांची निवड करण्यात आली आणि उमेदवारी जाहीर होताच विरोधकांमधून अस्वस्थता जाणवू लागली. विवेक कोल्हे यांनी पत्ते ओपन करताच आमदार आशुतोष काळेंनीही मास्टर स्ट्रोक देत कोल्हे पार्टीला खिंडार पाडत काका कोयटे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी काका कोयटे यांना जाहीर केली आणि तेव्हापासून कोपरगाव नगरपालिका नगरपालिकेच्या राजकारणामध्ये अनेक उलथापालथ झाली आहे. बहुतांशी उमेदवार, कार्यकर्ते पळवापळवी, न्यायालयात दावे, उमेदवारी माघारी असे अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. त्याला कारणही तसेच होते. नमस्कार, मी शैलेश शिंदे, D NEWS वेदवर्तमानाचा रणधुमाळी कोपरगाव नगरपालिकेची या सदरात आपले स्वागत. भाजपाचे पराग संधान यांचे नाव जाहीर झाले आणि विरोधकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली, कारण राष्ट्रवादी काळे गटाकडून कोण उमेदवार असणार, कोणाला उमेदवारी दिली जाणार यावर आमदार काळे भूमिका घेत नव्हते. समोरील उमेदवार जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच हालचालीला वेग आला आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारीवर मौन पाळलेल्या आमदार काळेंनी मोठी राजकीय खेळी खेळत कोल्हे गटाला खिंडार पाडत कोयटे यांना अचानकपणे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली आणि एकच खळबळ उडाली. भाजपाचे पराग संधान यांच्यासमोर ताकदीचा उमेदवार नाही, जी निवडणूक एकतर्फी होणार असे चिन्ह दिसत होते. असे असतानाच पराग संधान अध्यक्ष होणार अशा चर्चा सुरू असतानाच आमदार आशुतोष काळेंनी डाव पलटला आणि काही क्षणात, काही तासामध्ये कोपरगावातील राजकीय हवा बदलली, राजकीय समीकरण बदलले, प्रचाराचे मुद्दे सुद्धा बदलले. आमदार आशुतोष काळेंनी कोल्हे गटातून काका कोयटे आणि माजी नगरसेवक जनार्दन कदम यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेत उमेदवारी जाहीर केली आणि कोल्हे गटाला सहज सोपी असणारी निवडणूक अवघड आणि जिकरीची केली. आता आमदार काळे गटाचे काका कोयटे आणि भाजपा कोल्हे गटाचे पराग संधान यांच्यामध्ये घमसान युद्धास प्रारंभ झाला आहे. हो, पण या युद्धात, या रणधुमाळीत इतर अपक्ष उमेदवार व शिवसेना शिंदे गटाकडून राजेंद्र झावरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून सौ सपना भरत मोरे, अपक्ष विजय वहाडणे, योगेश वाणी, कुरेशी रहमुनिस्सा, दीपक वाजे या सर्वांचा वाढता जनसंपर्क उल्लेखनीय आहे.
पण या रणधुमाळीत अनेक खळबळजनक बदल घडत गेले. काळेंनी काका कोयटे यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर कोल्हे गटाने सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्यावर उमेदवारीवर आक्षेप घेत न्यायालयात दावे दाखल केले. यात विविध पक्षातील व अपक्ष उमेदवार यांचीही यांची उमेदवारी बाद झाली असती तर कोल्हे गटाचे उमेदवार बिनवि बिनविरोधामध्ये निवडून आले असते असा समज कोल्हे गटाला झाला असावा, पण तसे झाले नाही. या विविध पक्षातील उमेदवारांच्या डोक्यावर टांगती तलवार आली. दोन तीन दिवस उलटसुलट चर्चा रंगल्या, पण न्यायालयात त्या दाव्यांना फेटाळण्यात आले. यावर काळे गटाने पत्रकार परिषद घेत विरोधकांच्या पायाखालची माती सरकली, पराभव दिसू लागला म्हणून निषेध व्यक्त केला आणि पुन्हा प्रचाराला सामील झाले. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार असलेले भरत मोरे यांनी न्यायालयात दाव दाखल दाव्यामुळे सर्वसामान्य उमेदवारांचा वेळ, पैसा वाया गेला, माजुरडेपणा करू नका म्हणत तीव्र शब्दामध्ये त्यांनी निषेध व्यक्त केला. या सर्व प्रकरणाची चर्चा ताजी असतानाच युवा नेते विवेक कोल्हे यांनी आणखी एक डाव टाकत, राजकीय डाव टाकत नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार असलेले दीपक वाजेंना खेचले आणि वाजेंनीही भाजपाचे उमेदवार असलेले पराग संधान यांना पाठिंबा दर्शवत आपली माघारी स्पष्ट केली. वाझेंच्या माघारीमुळे वाझेंचे सर्व मते वळतील असा कयास बांधला गेला असेल, परंतु ते मते किती वळतील यावर अनेकांनी शंका उपस्थित केली आहे. असे अनेक राजकीय डावपेच टाकत विवेक विवेक कोल्हे यांनी विविध कार्यकर्त्यांना खेचण्यात यशस्वी झाले आहेत. असे अनेक खळबळजनक नाट्यमय घडामोडी सध्या कोपरगाव शहरामध्ये घडत आहेत. आता सात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रिंगणात असून यातले नगराध्यक्ष पदाचे सर्वच उमेदवार मोठ्या ताकदीने निवडणुकीमध्ये उतरले आहेत. ही लढत आता सर्वच पक्षातील नेत्यांच्या थेट प्रतिष्ठेची आणि शहराच्या राजकीय वर्चस्वाची झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र झावरे यांनी त्यांच्या नगराध्यक्ष कार्यकाळामध्ये अनेक विकासात्मक कामं केली आहेत. त्या जोरावर त्यांनी आपली ताकद वाढवली आहे. त्यांना असलेला प्रशासकीय अनुभवही भरपूर आहेत. तसेच भरत मोरे यांनी आपल्या पत्नीस नगराध्यक्ष पदासाठी उभे केले असून भरत मोरे यांनी संपूर्ण गाव प्रचारासाठी पिंजून काढले आहे. भरत मोरे थेट जनतेत उतरून समाजकार्यात नेहमी पुढे असतात, त्यामुळे त्यांची ही भरपूर लोकप्रियता कोपरगावात आहे. तर गेल्या पंचवार्षिकमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक मताने निवडून आलेले अपक्ष उमेदवार विजय वहाडणे यांनीही बाजी मारली होती. वहाडणे भाजपाच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते म्हणून स्थानिक पातळीवर भाजपाकडून त्यांना कधीही उमेदवारी देण्यात आली नाही, तरीही त्यांनी मागे निवडणूक लढवून आपली ताकद कोपरगावमध्ये दाखवून दिली आहे.
त्यामुळे हे सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने रिंगणात उतरले आहेत असं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कोपरगावात चौका चौकामध्ये कट्ट्यावर एकच चर्चा आहे, हवा कोणाची? आणि समोरून प्रतिक्रिया येते संमिश्र. म्हणजे सात उमेदवार रिंगणात असल्याने मतविभाजन मोठ्या प्रमाणात होणार आहे. मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार, कोणाला तोटा होणार हे सांगणे सध्या अवघड झाले आहेत. नागरिकांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. कोणता उमेदवार शहराचा कणा मजबूत करेल, जे उमेदवार जनतेच्या मनातील विकासाचा मार्ग ओळखतील त्यांच्या बाजूनेच हवा वळणार आहे. नेमकी हवा कोणाची, कोण उमेदवार शहर विकासाचे विजन पूर्ण करेल हे जनतेने हेरले की नक्कीच त्याच उमेदवाराची हवा कोपरगावात वाहणार यात शंका नाही. आपले मते नक्की कळवा, हवा कोणाची, काय वाटते, कोण नगराध्यक्ष पदासाठी सर्वात योग्य, कोण आहेत सरस उमेदवार? तुमची मते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आमचे डी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.